विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिकेमधील आपण Krutipatrika क्रमांक दोन चा अभ्यास आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला कोणती ॲक्टिव्हिटी करायची आहे पहा. खाली काही फळे व भाज्यांची चित्रे दिलेली आहेत, त्यातील भाज्यांना गोल कर, फळांना बरोबर अशी खूण कर. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, चित्रामध्ये ज्या ज्या भाज्या आहेत त्यांना काय करायचं आहे, गोल करायचं आहे, आणखी फळांना बरोबर चिन्ह करायचं आहे. चला तर आपण आता सुरुवात करूया. तुम्हाला हे पहिले चित्र कुठलं दिसतंय पहा, द्राक्षे, बरोबर आहे. तर द्राक्षे हे फळ आहे की पालेभाजी आहे? तर हे फळ आहे, बरोबर ना. द्राक्षे हे फळ आहे म्हणून आपण त्याला काय करायचं आहे, फळांच्या चित्रांना आपल्याला बरोबर चिन्ह करायचं आहे म्हणून आपण टिक मार्क करूया. ठीक आहे. त्यानंतर पुढील चित्र कोणतं आहे पहा, सफरचंद. सफरचंद यालाच आपण इंग्रजीमध्ये ॲपल असं म्हणतो. याचा रंग कोणता आहे, लाल. तर हे काय आहे, बरोबर आहे, हे फळ आहे म्हणून ह्याला आपण काय करूया, बरोबर चिन्ह करूया. आता त्या पुढील चित्र पहा, हे काय आहे, वांग आहे, बरोबर. त्याचा रंग जांभळा आपल्याला दिसतोय. तर वांग हे काय आहे, हे फळ आहे का? ही भाजी, वांग्याची आपण भाजी करतो, बरोबर ना, म्हणून हे फळ नाही, हे भाजीमध्ये मोडतं हे, बरोबर ना. म्हणून आपण ह्याला काय करूया, गोल करूया. त्या पुढील चित्र पहा, तर हे काय आहे, कोबी, बरोबर. तर कोबी हे कशापासून तयार होतं, तर पाना, पानाचं आवरण असतं आणि पानांपासून कोबी तयार होत असते. तर कोबी हे काय आहे, पालेभाजी आहे, म्हणजेच भाजी आहे, म्हणून आपण ह्याला काय करूया, गोल करूया. त्यानंतर पुढील चित्र कोणतं आहे पहा, केळ. या केळचा रंग कोणता आहे सांगा, बरोबर आहे, पिवळा. तर केळ हे काय आहे, फळ आहे, म्हणून आपण या चित्राला काय करूया, बरोबर चिन्ह करायचं आहे. त्यानंतर पुढील चित्र पहा, कांदा. कांदा पण काय आहे, भाजी आहे, कारण आपण भाजीमध्ये कांदा वापरत असतो. आपण हे डायरेक्ट कांदा खात नाही, फळ म्हणून खात नाही, म्हणून कांदा हे भाजी आहे, म्हणून आपण कांद्याला गोल करूया.
या पुढील चित्र पहा, कलिंगड. कलिंगड हे काय आहे? फळ आहे. आपण ते कापून खातो. आतील भागातील जो भागाचा रंग आहे तो कसा आहे? लाल आहे. आणि कलिंगडमध्ये अनेक बिया असतात. हे काय आहे? फळ आहे, म्हणून आपण याला काय करूया? बरोबर चिन्ह करूया. आणि शेवटचं चित्र पहा, हे काय आहे? भेंडी. बरोबर, आपण भेंडीची आपण भाजी करतो, म्हणून भेंडी ही काय आहे? भाजी आहे, म्हणून आपण तिला गोल करूया. तर अशा पद्धतीनं आपण या व्हिडिओमध्ये कृतीपत्रिका दोनमध्ये आपण फळ आणि भाजी यांची ओळख करून घेतलेली आहे. तुम्हाला या व्हिडिओमधून सविस्तर माहिती मिळा मिळालीच असेल. धन्यवाद.